सांगलीत काँग्रेसचं ठरलं, पण भाजपकडून कोण? काका, बाबा की आणखी कुणी? नमस्कार, मी चेतन सावंत, आपण पाहताय specialgosht. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. आचारसंहिता कधीही जाहीर होऊ शकते. हळूहळू वातावरणातील तापमान जसं वाढू लागले तसंच राजकीय वातावरण पण तापू लागले. इच्छुक उमेदवारांनी कंबर कसत वेगवेगळ्या माध्यमातून लोकांशी संपर्क सुरू केलाय. गतवेळी विशाल पाटलांना ऐनवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढावं लागलं तरी देखील त्यांनी चांगली मतं घेतली होती. यावेळी त्यांनी सावध पावलं टाकत रणनीती आखली आहे. डॉक्टर विश्वजित कदम यांचं नेतृत्व मान्य करत आपल्या प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. काँग्रेस अंतर्गत उमेदवारीसाठी स्पर्धक नसल्याने त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या जयंतीवेळी झालेल्या कार्यक्रमात तसे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी संकेतही दिले होते. त्यामुळे ते लवकरच तयारीला लागले. लोकसभा मतदारसंघात त्यांचा एक राऊंडही पूर्ण झाला. हे झालं काँग्रेसचं. पण मागील 2 टर्म सांगलीत संजय पाटील यांच्या रूपाने भाजपचा खासदार निवडून येतोय. यावेळी देखील तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी संजय काकांनी शड्डू ठोकलाय. परंतु पक्षातूनच त्यांना पृथ्वीराज देशमुख यांच्या रूपाने तगडं आव्हान निर्माण झाले. कुणाची उमेदवारी फायनल होईल हे आत्ता सांगता येत नाही. काका आणि बाबा दोघांनाही कामाला लागण्याचे आदेश मिळाले असल्याची सध्या जोरदार चर्चा आहे. वरून जो आदेश येईल तो पाळावा लागेल असं राज्यातील पक्ष नेतृत्वाने या दोघांनाही सांगितल्याचे बोलले जाते. दोघांचेही कार्यकर्ते आपापल्या नेत्यांचा फोटो खासदार म्हणून स्टेटस आणि स्टोरीला लावत आहेत. संजय काका व पृथ्वीराज बाबा यांच्या जवळचे कार्यकर्ते आमची तिकीट फायनल झाल्याचे सांगत प्रचार देखील करतायत. तसेच पैलवान चंद्रहार पाटील यांचं देखील भाजपशी बोलणी सुरू असल्याची चर्चा आहे. त्यांनी देखील मागच्या 7-8 महिन्यांपासून सांगली जिल्ह्यात संपर्कावर जोरदार भर दिलाय. कुठल्याही परिस्थितीत लोकसभा लढायचीच हा चंग त्यांनी बांधलाय. मग पक्ष कोणताही असो, सगळीकडे ते संपर्क ठेवून आहेत. आता हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की सांगलीत भाजपकडून मैदानात कोण येतंय, काका, बाबा की दादा? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असे specialgoshtचे लोकसभा निवडणुकांसंदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.